नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज तुमची ताई बघा कुठे निघाली आहे. आज तुमच्याबरोबर मला काहीतरी शेअर करायचं आहे. मी सारखं सांगत असते यूट्यूब फॅमिलीला की माझी तब्येत बरी नाही आहे आणि माझ्या तब्येतीचा प्रॉब्लेम आत्तापासून नाही आहे. 3 वर्ष आधी मी दुकानात जॉबला होती, 2.5-3 वर्ष आधी. 4 पॉईंट रक्त माझं 3 वर्षापासून आहे, तरी मी जॉब पण करत होती. पण 4 पॉईंट रक्त असल्यामुळं कसं आहे, कमजोरी जास्त आल्यामुळं मला तो जॉब सोडावा लागला, सुटला माझा तो जॉब. आणि त्यावेळेस मी 4-5 दिवस सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पण झाली होती आणि तिथे 1-2 सलाईन पण लावले मी रक्त वाढवण्यासाठी. आणि थोडं खाऊन पिऊन पण, म्हणजे बीट वगैरे खजूर वगैरे खाल्ले पण मी, पण मला काय आराम पडतच नाही आहे. असं करता करता अजून मी 6 महिने घालवले. कारण कसं आहे माहिती का, रक्त वाढतं आहे माझं, पण नंतर कळालं, डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही खाताय पिताय रक्त वाढवताय, पण तुमचा दुसरा प्रॉब्लेम असल्यामुळे तुमचं रक्त काही शरीरात थांबत नाही आहे. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही गर्भपिशवी काढून टाका, असं तर डॉक्टरांनी मला सांगितलं आहे की गर्भपिशवी काढून टाका. नाहीतर तुम्हाला सांगू ना यूट्यूब फॅमिली, मी तर असं ठरवलं होतं की दवाखाना मला करायचाच नाही आहे. खूप वैतागल्यासारखं झालं होतं मला. पण या 2 वर्षापासून मी यूट्यूबवर जशी आली आहे ना, एक एक व्हिडिओ बघते, तर थोडं का असे ना मला त्याच्यातून ना एक प्रोत्साहन भेटतं. आणि यूट्यूबवर आल्यापासून ना थोडं जगावंसं पण वाटतं आहे मला. नाही तर तुम्हाला सांगू, 2 वर्ष आधी डिप्रेशनमध्ये जाता जाता मी स्वतःला स्वतः सावरले ना, मला कोणी समजूत घालणारं होतं. कारण आईवडील गेल्याच्या नंतर ना तुम्हाला सांगते, आईवडील गेले ना एकदा, समजवणारं तुम्हाला कोणीच भेटणार नाही आहे. जितकं होईल तितकं स्वतःला स्वतः सांभाळायचा प्रयत्न करा, कारण तुम्ही स्वतःला जितकं मोटिवेट करू शकता ना, स्वतःला तुम्ही स्वतः जितकं प्रोत्साहन देऊ शकता ना, तसं तुम्हाला कोणीही प्रोत्साहन देणार नाही आणि मोटिवेट करणार नाही. ते तुमच्या हातात आहे. तर आज मी बघा कुठे चालली आहे. मला बहुतेक दादांनी ताईंनी सांगितलं आहे ऑप्शन की ताई तुम्ही स्कॅनर काढा आणि यूट्यूबला टाका, ज्यांना वाटेल ते मदत करतील तुम्हाला.
तर आज बघते मी, स्कॅनरचं काम झालं माझं तर नक्कीच मी स्कॅनर टाकते. ज्यांना वाटलं मला मदत करावीशी तर नक्की मदत करा. आणि एक महिन्या अगोदर मी तुम्हाला सांगते, संध्याकाळचं रात्री 11 वाजता एक महिन्या अगोदर घडली ती घटना. कमजोरी इतकी आलेली आहे ना की कधी कधी असं वाटतं की क्षणात जीव निघून जाईल. आणि मी त्या गोष्टीला मला भीती पण वाटत नाही, कारण माणसाला जायचंच आहे कधीतरी. फक्त मला भीती कुठल्या गोष्टीची वाटते, पण 3 वर्षापासून खरंच सांगते, देवाची इतकी कृपा आहे ना माझ्यावर, खूपच. म्हणजे मला देवाने खरंच इतका साया दिला आहे ना आणि हिंमत पण खूप दिली आहे मला परमेश्वराने. आणि सहनशक्ती तर इतकी आहे ना माझ्यामध्ये की तुम्हाला सांगू नाही शकत मी, इतकी सहनशक्ती आहे. सहनशक्ती होती म्हणून मी 3 वर्षापासून त्रास काढते आणि आज पण मी स्वतःच्या पायावर उभी आहे. माझ्या जागेवर दुसरी एखादी कोणी लेडीज असती ना, बोलतात ना, ज्यांच्यावर लक्ष द्यायला असतं ना कोणी काळजी घेणारं, त्या बायकांचे खूप हाल होतात, कारण लक्ष द्यायला माणसं असतात. आणि बोलतात ना, ज्याचं कोणी नसतं त्यांचं परमेश्वर असतो. तर आता मी हा व्हिडिओ याच्यासाठी केला की माझे भरपूर ताईदादांनी मला ऑप्शन दिला की तुम्ही स्कॅनर काढा आणि यूट्यूबवर इमेजवर स्कॅनर टाका. झालं माझं आता स्कॅनरचं काम, तर नक्कीच मी टाकते. ज्यांना वाटलं त्यांनी मला नक्कीच मदत करा. थोडंफार मी पण प्रयत्न करेल, पण तुमच्याकडून पण मला थोडीफार मदत भेटली तर त्यात मी थोडंसं हे करून हॉस्पिटलचं माझं काम करून घेते. बोलतात ना, जीव चांगला तर पुरी दुनिया चांगली. आपलं शरीरच चांगलं नाही राहिलं तर मगाशी तुम्हाला सांगत होती, भीती म्हणजे तुम्हाला सांगते, आज 4 पॉईंट रक्त असणं चांगलं नाही आहे, कोणासाठीच चांगलं नाही आहे. खूपच म्हणजे इतकं खतऱ्याचा इशारा आहे ना तो 4 पॉईंट रक्त. स्वतः मी माझ्या मैत्रिणीबद्दल बघितलेला आहे, अनुभव घेतलेला आहे. तरीसुद्धा मी 3 वर्षापासून अंगावर दुखणं काढते, कारण माझ्याकडं ऑप्शनच नाही आहे ना. ऑप्शन असेल तर मी काही करू ना स्वतःसाठी, ऑप्शनच मला कुठं दिसत नाही आहे, त्याच्यासाठी इतकं मी अंगावर काढते. आणि तुम्हाला सांगू, मी तर जगण्याची म्हणजे इच्छाच संपून टाकली होती की मला आता नाही जगायचं आहे, जगावंसं वाटतच नव्हतं. पण 2 वर्षापासून यूट्यूबवर आली आहे ना मी, यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर, ती एक जगावं असं वाटतं आहे मला. म्हणून आजचा एक व्हिडिओ खास मी माझ्या त्या भावांसाठी आणि बहिणींसाठी केला आहे की ज्यांनी मला ऑप्शन दिलं की तुम्ही स्कॅनर काढा आणि यूट्यूबवर टाका. जर स्कॅनरचं काम झालं तर नक्कीच मी स्कॅनर इमेजला टाकते. ज्यांना वाटलं त्यांनी मदत करा मला.
आणि नाही स्कॅनरचं काम झालं तर मी माझ्या पासबुकचं फोटो काढून इमेजवर टाकते, अकाउंट नंबर टाकते इमेजला. झालं स्कॅनरचं काम तर बरंच होईल, पण नाही झालं तर मग अकाउंट नंबर टाकते मी. तर होईल, ज्या तुम्हाला जसं मदत करता येईल तशी मदत करा नक्कीच. आणि आता तुम्हाला सांगू ना, मला इतका त्रास होतो तरी मी हसते. का माहिती आहे? यूट्यूबमुळे. यूट्यूबमुळे जी माझ्या चेहऱ्यावर स्माईल येते ना, ते मी शब्दात म्हणजे सांगू शकत नाही. आणि मी 2 वर्षापासून बोलते ना, 2 वर्ष आधी नुसती रडतच आयुष्य जगत होती मी. आणि तेव्हा मला तुम्हाला सांगू ना, पैसा पाण्यासारखा हातात खेळत होता. पण माझ्यासमोर जर कोणाला काही त्रास होत असला ना, तर मला सहन नाही होत. आणि माझ्या हातात जर पैसा आहे आणि मी जर तो कोणाला देणार नाही, ते मला जमतच नाही. असं करून करूनच आज मी कंगाल झाली आहे. आणि आज मी स्वतःसाठी तुमच्याकडे पैशाची हे करते की तुम्ही मला मदत करा. किती म्हणजे विचार करायसारखी गोष्ट झालेली आहे माझ्यासाठी. तर नक्कीच तुमच्या ताईला मदत करा. मदत केली तरी चालेल, नाही केली तरी चालेल, पण तुमच्याबरोबर बोलून जो मला आनंद मिळतो ना, मी त्याचं म्हणजे आनंद व्यक्तच करू शकत नाही मी. Bye YouTube family. आणि प्रत्येकाने स्वतःला त्रास देऊ नका, दुसऱ्यांच्या चुकीमुळे स्वतःला त्रास कधीच करून घेऊ नका. उदाहरण मी. <laughs> काय बोलू, बोलायला तर तुम्हाला सांगते, शब्द म्हणजे माझे शब्द असे आहेत ना की त्यांचं म्हणजे समाप्तीच होणार नाही माझ्या शब्दांची. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तरी माझे शब्द संपणार नाही आहे. भरपूर काही आहे माझ्याकडे बोलायसारखं, फक्त स्वतःबद्दल, बाकी मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही आहे. पण मी एवढंच सांगू शकते की यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर आल्यापासून खरंच खूप छान वाटतं आहे आणि एक जगण्याचं एक नवीन मार्ग भेटला असं वाटतं मला. नक्कीच तुमच्या ताईला तुम्हाला वाटलं तर नक्कीच मदत करा. Bye YouTube family. बघते आज माझं स्कॅनरचं काम होतं का.